ए मानसी, चल.
कुठं? अहो काकी, बाहेर पाऊस पाणी आहे, कुठे होतो मला?
अग तसं नाही ग.
बा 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 काकी, मग कसं? आताच तुम्हाला म्हणलं की माणसे चल, इथलच्या इथं बदलायला लागला विषय काय काकी?
अगं मानसी, गणपती बसवायचा आहे ग, म्हणून मी वर्गणी मागाय आले.
गणपती बसवायला? काकी, बसा की मग इथं गणपती बसवा बसवा.
अगं हित नाही ग, आपल्या गलीमध्ये बसवायचा आहे, गलीमध्ये. देवन वर्गणी माय.
हा, वर्गणी? हो काकी, वर्गणी काय असतंय? आमच्या घरात नाही ती काय बी वर्गणी फिरगणी.
काय माही, आजकालचे लेकर, ह्यांना वर्गणी माहित नाही. अगं बाई, आपल्याला गणपती बसवायचा आहे, मस्त त्याला डेकोरेशन करायचंय, मंडप टाकायचा आहे, म्हणून पट्टी दी पट्टी.
काकी, एवढीशीच बात आहे व. मग सरळ सरळ सांगा की तुम्हाला पट्टी पाहिजे म्हणून.
बरं झालं ग माय, ही तरी कळालं लेकराला. दी पट्टी.
जाती.
हुशार आहे बाय, हुशार मानसी. म्या म्हणलं हिला वर्गणी कळा ना, पट्टी बी कळती का नाही? कळली कळली.
काकी, धरा पट्टी.
अगं मानसे, तुला वर्गणी कळाली नाही, तुला पट्टी कळाली नाही. अगं ही पट्टी नाही ग, पट्टी दी पट्टी.
अहो काकी, तुमचा दिमाग काय सरकलाय का? हीच आहे की पट्टी.
अरे देवा, काय रे बाबा, सगळे घरदार सोडले आणि पहिलंच तुझ्या घरी आले होते माय. सुरुवात मी तुझ्या घरापासूनच केली. आता म्हणलं लय मोठी वर्गणी गोळा करीन, मोठा मंडप आणीन, मोठा गणपती आणीन आणि बसवीन. आणि हिनं सुरू केलं कसा मी गणपती बसवायचा.
काकी, मंडप आणत नसतेत, मंडप टाकीत असतेत माणसं आणून, कळलं का?
अगं म्हणून तर पट्टी महागाय लागलाय ना मंडप आणायला.
अहो मग धरा की पट्टी.
अगं बाई, ही पट्टी नाही ग माणसे, तू एक काम कर, चंदा आण, चंदा, चंदा दी.
हा. चंदा आणू होय, 2 मिनिटातच आले काकी.
बरं झालं माय, चंदा तरी हिला कळालं ग माय, नाही तर पट्टी म्हणलं.
काकी, धरा चंदा. चंदा, जा काकी सोबत. काकी मोठा गणपती बसवणार आहे. काकीने गणपती बसविला की त्या गणपतीच्या समोरचे फक्त फक्त 10-12 मोदक आपल्याला घरी खायला आणा.
हो.
आणशील ना? जा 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 काकीकडे जा. मला लय आवडत मोदक.
ह्यालाच म्हणतात आंधळ दळीत आणि कुत्र पीठ खात.
कुठे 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 कुठे?
ए माणसे, काय?
आंधळा आणि कुत्रा.
अगं माणसे, मी तुला सांगायला बघ, तुझ्या पुढे मी दना दना डोकं आपटून घेईन.
अहो अहो काकी, तुम्ही डोकं आपटून घेतल्यावर तुम्ही आजारी पडता. तुम्ही आजारी पडल्यावर चंदाला कोण नेईन? चंदाला जर तुम्ही नाही नेलं तर मला मोदक कुठून भेटते ना? माझे मोदक वाया जाते.
अगं बाई, ही चंदा नाही ग माणसे.
मग?
चंदा चंदा ही नाही, चंदा चंदा चंदा.
अव मग हीच आहे चंदा चंदा.
अगं माणसे, चंदा म्हणजे पैसे पैसे.
बाबा बाबा, वा रे वा काकी, लहान लेकराला बघून गंडवायला काय मला? तुम्हाला वाटलं काय मी लहान लेकरू आहे, मी लय चाबरी आहे. आता तर तुम्हाला चंदा बी देत नाही, चंदू बी देत नाही, पट्टी बी देत नाही, पैसा बी देत नाही. जागा चंदा तू तिकडं. आता तर ह्यांना बघतेस, मला तर वाटलं लय इमानदार असताना तुम्ही. काय नाही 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 नाही, तुम्ही तर
अगं ए माणसे, अगं मी पट्टी म्हणजे आपलं मी पैसे गोळा करायला गणपती बसवायसाठी तुम्हाला किती भांडायला लागलीस ग. अगं पहिलंच घर तुझं आहे ग बाई, लय घरी जायचंय मला, दी गपचूप पैसे जाऊ दे मला.
दुसऱ्यांच्या घरी कशाला भीक मागायला?
अगं, धर ही तुझी पट्टी. कुठं गेली तुझी चंदा? होय तिकडं, नका मला तुझी
चंदा इकडे इकडे राहू द्या की. अव तुम्हीच बोलत होता की चंदाला चंदाला. बघा
अगं बाई, ही चंदा नाही ग माणसे, पैसे दे ग, आपल्याला गणपती बसवायचा आहे ग.
मग. अहो काकी, असं गावात पैसे मागितल्यावर पोलीस तुम्हाला धरून नेतील की.
तसं नसतंय ग बाये, ही परंपरा चालू असते. मग आपण सगळ्याकडून पैसे घ्यायचे, त्या पैशाचं जेवण बनवायचं, मग सगळ्यांना बोलवून चार घास खायला द्यायचे.
थांबा थांबा काकी, सगळ्याकडून पैसे मागून घ्यायचे आधी स्वतःच्या पैशाचा बसवा की.
अगं बाई, स्वतःच्याच पैशाचा बसविते ग.
थांबा, स्वतःच्या पैशाचा कसा दुसऱ्याकडच्या घराला मागाय जायला की पैसे?
अगं बाई, तू लहान आहेस, तुला अजून काय कळत नाही, तू गपचूप पैसे दे. मी पुन्हा सांगते तुला, आता माझ्यापाशी टाइम नाही, मला लय फिरायचंय. आधीच तर बाहेर मरणाचा पाऊस पडायला लागलाय.
आहा, मी लहान आहे, माझ्याकडे पैसे नसते तर. चंदा, ह्यांना सांगू नको आपल्या घरी माझ्या ह्याच्यामध्ये 5000 आहेत म्हणून माझ्या पर्समध्ये. हा नाही.
हे ना काही पैसे. 3. गणपती बाप्पा चुकलं रे बाबा, एवढ्याशा लेक सॉरी सॉरी, गणपती बाप्पा चुकलं वय माझं, एवढ्याशा लेकराला मी बी पैसे महागायले. खरंच मी येडी आहे का काय की? मानसी बाये, तुझ्या घरामध्ये मोठं कुणी नाही का?
आता आता काकी, आमच्या घरात तुम्ही एवढ्या मोठ्या उभा आहेत की.
अगं मानसी, मी नाही ग, तुमच्या घरातलं मोठं माणूस म्हणजे तुझी आजी, तुझे आजोबा, तुझी माऊ.
अहो काकी, तुमच्या एवढा आयडा मोठं माणूस असते तर सगळे आले नसते का बाई?
ह्याचा अर्थ की तुझ्या घरी कुणी नाही कवा येते तर?
ते होय, रात्री येते तर.
किती वाजता?
रात्री म्हणल्यावर कळत नाही का तुम्हाला? येते तर 4-5 वाजता. उगाच डोकं खात बसते.
आता तर 4-5 वाजून गेले, मग काय सकाळच्या 4-5 वाजता का?
अहो काकी, माझ्याकडे नाही पैसे बिशे, जायचं असलं तर जा, नाही तर रात्री या.
बरं बरं, येते रात्री.
हा हा, रात्री यायचं नाही, पहिल्यांदा आम्हाला आधी मोदक आणून द्यायचे, मग रात्री या.
अगं मानसी, आधी गणपती बसवितेत आणि मग मोदक आपलं मोदक बनवितेत ग. तुला कुठले मोदक देऊ अगोदर?
थांबा, मग तसंच आधी मोदक द्या आणि मग पैसे द्या.
येड्याच्या पुढं वाचली गीता आणि ती म्हणतोय माझा राताचाच गोंधळ आहे बरा हाता. हट.
कुठं कुठे कुठे गीता कुठे? ओ काकी, थांबा की. चल ग चंदा.